समाज सत्ताधाऱ्यांच्यावर नाराज आहे असं म्हणतात. तुम्हाला सगळ्यांनी काय काय लोक जाणतात ते जाणतात, पण त्यांचं सध्या ते जरांगे पाटील हे ते काय काय चाललेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आता ओबीसीचे आंदोलन चालू झालेले आहेत. ओबीसीचे लोक आता उपोषणला वगैरे बसलेले आहेत, तो वर्ग नाराजीकडे आहे. त्याच्यानंतर त्याच्यात जैन समाज म्हणजे भारतीय जनता पार्टीचा पक्का मतदार
बरोबर.
आहेत की नाही?
हो.
आमच्यातले काय पण म्हटला एक दहा वीस टक्केच विरोधात असतील, बाकीच्या पंच्याऐंशी नव्वद टक्का संपूर्ण भारतवर्षातला जैन समाज जवळजवळ बीजेपीकडेच आहे. आहे की नाही? वस्तुस्थिती आहे, नाही असं नाही. तुमच्यातले काही लोक असतील पण ते स्वीकारणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. संपूर्ण ऑल ओव्हर इंडियाचा विचार केला तर ऐंशी नव्वद टक्के जैन समाज बीजेपीकडे आहे. हक्काचा मतदार हा आहे. आणि महाराष्ट्रात श्वेतांबर ज्यादा आहेत का दिगंबर? आता त्यांची ती फक्त काय करतात तुम्हाला सांगतो. हे देवेंद्र फडणवीस वगैरे यांचं काय आहे, मुंबईमध्ये गुजराती श्वेतांबरी जास्त आहे आणि मुंबईच्या गुजराती श्वेतांबरीच्या मतासाठी या आमच्या पाठीमागं तिथं आम्हाला दाबायचं चाललं. मग आता महाराष्ट्रात एवढा दिगंबर जैन समाज आहे हे आता त्यांना दाखवायची गरज आहे.
बरोबर आहे.
आता मी काय केलं त्याच्यासाठी पहिला प्रयोग केला, तुमच्याकडे पण पत्र आलं, योगेशनी सांगितलं होतं, ते सह्या वगैरे केलं काय, निवेदन एक पाठवलेलं होतं, योगेशनी मी करून देतो म्हणून सांगितले होते, त्याच्या व्हॉट्सअपला पाठवलेलं होतं योगेश परसुले, तर ते दिले काय निवेदन? नाही ना दिलं.
नाही.
सह्या सगळ्या घेऊन गावागावातनं आपण एक निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृह सचिव, त्यानंतर आणि मालेगाव तहसीलदार या गावातनं पत्र पाठवले, निवेदन पाठवले रजिस्टर पोस्टानं सगळीकडे. आमच्या भागात तर सांगली कोल्हापूर जिल्ह्यात तर शेकड्यानं पत्र आहे. आणि आता ती एवढी वैतागल्यात पत्र घेऊन घेऊन आता त्यांना गृह मंत्रालयाकडं प्रेशर इथल्या खाली आलेला आहे की एवढी पत्र काय यायला लागल्या त्याचा अहवाल तुम्ही सादर करा, रिपोर्टिंग करा. म्हणजे याचं एक प्रेशर बनलं ना पत्रांचं, आणि म्हणून आता पत्रांचं प्रेशर बनलंय तर आता त्याच्यावर दणका पुन्हा मोर्चाचा द्यायचा. आणि अशा पद्धतीने थोडंसं आपण पण खेळलं पाहिजे. त्याच्यासाठी आत्ता मोर्चा काढायचं कारण हे आहे की त्यांच्यावर थोडंसं पब्लिक प्रेशर देणं गरजेचं आहे. आणि आत्ता या पब्लिक प्रेशरचा उपयोग इलेक्शनच्या समोर इलेक्शन असल्यामुळे थोडासा होऊ शकतो असा आमचा एक अंदाज आहे.
बरोबर.
कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिगंबर जैन समाजच जास्त, श्वेतांबर समाजापेक्षा फक्त मुंबई सोडलं तर ज्यादा त्यांची मुंबई मात्र मुंबईमध्ये मात्र दिगंबरांच्या पेक्षा श्वेतांबर जास्त आहे.
बरोबर.
एक एक कॉलनीच्या कॉलनी, एक एक बिल्डिंगच्या बिल्डिंग जमीन त्यांचीच आहे.
मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही ना भैया.
त्यामुळे हा महाराष्ट्रीयन जैन आहे की,
मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही ना. नाही नाही मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही ना.
आहे की मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे
एकटी मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही ना पूर्ण.
त्याचं म्हणणं आहे की मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाही आहे.
नाही आहे की, हा ते नाही आहे की. पण तुम्हाला काय सांगतो माहिती का, तिथं मात्र पूर्ण तो गुजराती श्वेतांबरी जे आहेत ते त्यांचा हंड्रेड पर्सेंट मतदान, हे पण तेवढंच खरं आहे.
त्यांचे काळे गोरे करून.
पण ते विचार करतात ना, त्यांना महाराष्ट्रात किती जैन आहेत ते माहिती नाही ना, ते विचार तिथल्या गुजराती श्वेतांबरी जैनाचा तेवढा
बरोबर.
बंद करून देतो आता.
मुंबई पुरतच त्यांनी विचार करतात.
अरे भावा, यूट्यूबवर टाकू राहिलो ते मी.
असं पॉलिटिकली थोडासा मी त्याचा हे केलं, आकलन केलंय, त्याच्यातनं सांगायला लागलोय.
माहिती ते भेटली पाहिजे लोकायले.
आपल्याला काय त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे, पण हे परिस्थिती आहे.
कशी गोष्ट कर.
तर ज्याच्यासाठी आपल्यासनी आता चोवीस तारखेला मोर्चा काढायचा आहे आणि यासाठी आपल्यासनी सगळ्यासनी थोडंसं ताकद लावायची आहे. आणि आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे, मूर्तिजापूरवाल्यांनी फक्त मूर्तिजापूर पुरतं विचार करू नका. तुमच्या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये आणखीन काही गावं असतील, छोटी छोटी, छोटा छोटा समाज त्या गावामध्ये असेल आणि आम्ही स्वतः प्रत्येक गावामध्ये पोहोचू शकतो, ते शक्य पण नाही.
बरोबर.
मी जिथं मेन मेन केंद्र आहे त्या ठिकाणी मेन मेन कार्यकर्ते आहेत त्यांच्या संपर्क करायला लागले, तिथे जायला लागले, भेटायला लागले आणि त्यांना ते सांगायला लागले आजूबाजूची गावं जरा तुम्ही कव्हर करा. मी कुठलं पत्रक काढले नाही, कुठली जाहिरात काढली नाही, काय केलं नाही, हे आमचं सगळं असंच चाललेलं आहे. त्यामुळे तुम्ही आजूबाजूची जर कुठली गावं असतील आणि त्या गावात चार घरं, पाच घरं, दहा घरं, वीस घरं असे काय असतील तर त्या गावाशी तुम्ही स्वतः जरा संपर्क करा. तुम्ही तर सगळे चांगले कार्यकर्ते आहात मूर्तीच्या मध्ये, तर तुम्ही हे सगळी जबाबदारी घेतला तर ही जबाबदारी दिगंबर जैन म्हणून आपण दिगंबर जैन समाजाचे कार्यकर्ता म्हणून मी पण दिगंबर जैन समाजाचे कार्यकर्ता असतो, मी काय वेगळा नाही, वेगळा आहे का? मी पण कार्यकर्ता आहे, तुम्ही पण कार्यकर्ता आहे, तुम्ही पण.